आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्या बैठक बोलावली आहे. या बैठकीत कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत चर्चा करून तोडगा काढण्यात येईल, असं सांगत एसटी कर्मचाऱ्यांनी संप मागे घ्यावा, असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं आहे.
उद्या आम्ही बैठक बोलवलेली आहे. यापूर्वी देखील बैठक झालेली आहे आणि एसटी कर्मचारी, खरं म्हणजे एसटी आपली ही गावागावी जाणारी एसटी आहे आणि त्याच्यासाठी उद्या बैठक बोलवली आहे. बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा होईल, परंतु एसटीच्या जे कर्मचारी अधिकारी आहेत यांनी आता गणपती येत आहेत, राष्ट्रपती आज इकडे आहेत, उद्या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि गणपती आपले एकदम जवळ येत आहेत, त्यामुळे सगळ्या नागरिकांना खरेदी विक्री करण्यासाठी बाजारपेठा तिकडे जाणं असतं. त्यामुळे माझी विनंती आणि आवाहन आहे या सर्व लोकांना की आपण संप करू नये, आपलाही प्रश्न चर्चेतून सुटेल.
ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर एसटी म्हणजेच राज्य परिवहन कर्मचारी संघटनेनं प्रलंबित मागण्यांसाठी बेमुदत संपाची हाक दिली आहे. यामुळे आज राज्यभरातील एसटी आगारांमध्ये याचा परिणाम जाणवतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी डेपोमधून एसटी फेऱ्या पूर्णपणे बंद ठेवण्यात आल्या, तर जिल्ह्यात कणकवलीसह अन्य ठिकाणी या बंदचा संमिश्र परिणाम पाहायला मिळत आहे. गणेशोत्सव काळात मोठ्या संख्येनं चाकरमानी सिंधुदुर्गात दाखल होतात आणि अशावेळी हा बंद ठेवण्यात आल्यानं प्रवाशांना त्याचा मोठा फटका बसला आहे. यात शाळकरी मुलांचे सुद्धा मोठे हाल झाले आहेत. वस्त्यांसाठी गेलेल्या बसनं विद्यार्थी शहरात आले असून माघारी जाण्यासाठी त्यांना बस फेरी नसल्यानं आता त्यांना आर्थिक भुर्दंड बसणार आहे. त्यामुळे शासनानं तातडीनं संप मिटवावा अशी मागणी होते. धुळे बस स्थानकात एसटी कर्मचाऱ्यांनी आज आंदोलन केलं. परगावी जाणाऱ्या सगळ्या एसटी बसेस धुळे एसटी स्थानकात उभ्या आहेत. एसटी कामगारांच्या सर्व संघटना यात सहभागी झाल्या आहेत. जालना, बुलडाणा इथंही एसटी संपाला प्रतिसाद मिळत असल्याचं दिसत आहे.